shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि या पितृपक्षामध्येच 26 सप्टेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. हा योग अतिशय दुर्मिळ आहे. वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच हा योग जो आहे तर तो तयार होत असतो आणि या पितृपक्षामध्ये गुरुवारी हा योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटले जाते. सर्व देवदेवता या नक्षत्राची पूजा करतात. या नक्षत्रामध्ये केलेले कोणतेही कार्य हे नेहमी शुभ ठरते. म्हणून या पुष्य नक्षत्रावरती अनेक जण सोने खरेदी करतात, चांदी खरेदी करतात. तसेच एखाद्या व्यक्तीला नवीन घर घ्यायचं असेल, नवीन गाडी घ्यायची असेल किंवा कुठलेही महत्त्वाचं काम करायचं असेल तर या पुष्य नक्षत्रावरती केले तर त्या कामात यश मिळत असते. तसेच सोने चांदी खरेदी केले तर ते आपल्यावरती मोडण्याची वेळ येत नाही. आणि म्हणूनच या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होते आणि जीवनात सुखसमृद्धीही निर्माण होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी 12 फुलवातीचा हा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. अखंड लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहील. अडलेली सर्व कामं ही पूर्ण होतील. असा हा 12 फुलवातीचा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो 12 फुलवातीचा उपाय सांगणार आहे तर त्याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृताच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे आणि हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो रात्री 11 वाजून 32 मिनिटांनी लागणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी 6 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी रात्री 11 वाजून 32 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 31 मिनिटांपर्यंत जो मधला वेळ असणार आहे त्या वेळेमध्येच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जो पण व्यक्ती गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा ह्या 100% पूर्ण होतात. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादं घर खरेदी करायचं असेल, ते घर तुम्हाला घ्यायचं असेल, त्यामध्ये काही अडथळे येत असेल तर ते अडथळे दूर होण्यासाठी आणि घर खरेदी करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादी गाडी खरेदी करायची असेल, जमीन खरेदी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. किंवा आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीला मनासारखी नोकरी मिळावी यासाठी असेल, किंवा कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरावरती खूप असं कर्ज वाढलेलं असेल, किंवा मुलांचा विवाह जुळत नाही आहे, विवाह जुळणीमध्ये काही अडचणी येत असेल, किंवा मुलांना मनासारखी नोकरी प्राप्ती नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अर्थात तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि जे तुमच्या नशिबात नाही ते प्राप्त होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, देवांना फुलं, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. आणि यानंतर रात्री तुम्हाला 11:30 वाजल्यानंतरनं हा उपाय करायला घ्यायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरात दिवा हा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत, स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर स्नान करणं शक्य झाले तर तुम्ही स्नान केलं तरीही चालेल. ही सेवा जी आहे तर ती आपल्या देवघरासमोरच करायची आहे, म्हणून देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक निरांजन घ्यायचं आहे. हे निरांजन जर तुमच्याकडे चांदीचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, नसेल तुमच्याकडे चांदीचं तर तुम्ही स्टीलचं किंवा इतर कुठल्याही धातूचं निरांजन हे घेऊ शकता. यानंतरनं या निरांजनामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक फुलवात जी आहे तर त्या तुपामध्ये भिजवून त्या निरांजनामध्ये लावायचे आहेत. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो तर त्या टाकायच्या आहेत आणि ही एक फुलवात लावलेलं निरांजन जे आहे तर तुम्हाला त्या तांदळावरती त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे.
यानंतर ना आपल्याला तो दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. यानंतर ना धूप दीपाने त्या दिव्याला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला हे निरांजन जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर जोपर्यंत ती फुलवात चालू आहे, तो दिवा चालू आहे, तोपर्यंत आपल्याला काही प्रभावी लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहेत, इच्छापूर्तीसाठी काही सेवा करायच्या आहेत. यामध्ये पहिली सेवा आहे ती म्हणजे श्रीसुक्त. तर आपल्याला श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. श्रीसुक्तम हे मराठीमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये श्रीसुक्त दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही हे पठण करू शकता. मग तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मराठीमध्ये किंवा संस्कृतमध्ये हे पठण करू शकता. हे श्रीसुक्त म्हणून झाल्यानंतर ना शेवटी एकदा फलश्रुती आपल्याला आवर्जून म्हणायची आहेत, याने निश्चित फळ प्राप्त होते. यानंतर पुढची सेवा आहे ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. तर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे सुद्धा मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये आहेत. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर ना आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. हे सर्व मंत्र सेवा ज्या आहेत तर त्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत. आणि शेवटी एकदा आपल्याला स्वामींचा एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा प्रभावी मंत्र म्हणत आपल्याला एक माळ हा जप जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे तर ती एका फुलवातीवरती करायची आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि सेम तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा देवघरासमोर करायची आहे. सांगितल्याप्रमाणे 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती तुम्हाला या पद्धतीने एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्याची वात जी आहे तर ती एकत्र करून घ्यायची आहेत आणि तुपामध्ये भिजवून तुम्हाला ही फुलवात त्याच निरांजनामध्ये लावायची आहेत. पहिल्या दिवशी आपण जी फुलवात जाळली तर त्याच निरांजनामध्ये तुम्हाला या 2 फुलवाती ठेवायच्या, प्रज्वलित करायच्या आणि यानंतर तुम्हाला ज्या सेवा मी सांगितल्या तर ते सेवा तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवाती घ्यायच्या आहेत. 3 फुलवाती या तुपामध्ये भिजवायच्या, त्याच निरांजनामध्ये ठेवायच्या आणि सांगितलेले जी सेवा आहे तर ती तुम्हाला करायची आहेत. यानंतर चौथ्या दिवशी 4 फुलवाती, पाचव्या दिवशी 5 फुलवाती, अशा तुम्हाला 12व्या दिवशी 12 फुलवाती घेऊन ही जी सेवा आहे तर ही 12 दिवस करायची आहेत. यानंतर तुम्हाला 13व्या दिवशी काय करायचं आहे 11 फुलवाती घ्यायच्या आहेत. 14व्या दिवशी तुम्हाला 10 फुलवाती घ्यायच्या आहेत. अशा तुम्हाला उतरता क्रम जो आहे तर तो फुलवातीचा घ्यायचा आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला एक फुलवात येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 24 दिवसांची ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. जेव्हा तुम्ही दररोज ही फुलवात लावणार आहे तेव्हा ती फुलवात पूर्णपणे जळेल असं नाही, त्यातली काही वात ही शिल्लक राहील. तर जी शिल्लक राहिलेल्या ज्या वाती असेल त्या तुम्हाला एका डब्यामध्ये जमा करून ठेवायच्या आहेत. शेवटच्या दिवशी तुम्हाला म्हणजे 24व्या दिवशी तुम्हाला त्या सगळ्या वाती त्या निरांजनामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकून त्या वाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही 2 लवंगासुद्धा टाकू शकता. तसेच पहा, आता हा जो गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गुरुवारी 11 वाजून 32 मिनिटांनी लागणार आहेत आणि शुक्रवारी हा योग जो आहे तर तो 6 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून जर तुम्ही ही सेवा 11:30 वाजता म्हणजे गुरुवारीच जर तुम्ही 11:30 वाजता चालू केली तर शुक्रवार हा दुसरा दिवस असणार आहे, म्हणून तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा ही सेवा करायची आहे आणि यामुळे तुमची 2 दिवस जी आहे तर हे सेवेचे पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही ही जी सेवा आहे तर ही पहाटे केली म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही 4, 5, 6 नंतरनं जर 6:30 वाजेपर्यंत जर केली तर तो दिवस तुमचा पहिला असणार आहे आणि त्या दिवसापासून तुम्हाला पुढे 24 दिवस ही सेवा करायची आहे. जर तुम्ही या सेवेला सुरुवात केली आणि तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला किंवा तुम्हाला कुठे बाहेरगावी जावं लागले किंवा सुतक पडले तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, सपोज तुमचे 5 दिवस या सेवेला पूर्ण झाले आणि 6व्या दिवशी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्हाला 6वा दिवस जो आहे तर तिथून पुढे तुम्हाला जितके दिवस अडचण आहे तितके दिवस ही सेवा बंद करायची आहेत. जेव्हा तुमच्या अडचणी ह्या दूर होतील तेव्हा 5 दिवस ही तुम्ही सेवा केलेली आहे तर 6वा दिवस तुम्हाला हा गृहीत धरून पुढे सेवा जी आहे तर ती कंटिन्यू तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 12 फुलवातीचा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला 100% प्राप्त होईल. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो नेहमी नेहमी तयार होत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा योग, ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. ही सेवा आपल्या घरात केल्याने आपल्या घरातली गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. तसेच जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी ही सेवा करायला बसणार आहे तेव्हा तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आहे. तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तुम्ही ज्या कामासाठी ही सेवा करत आहेत, हा उपाय करत आहे, ते तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करून सांगायचं आहे आणि यानंतरच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे.
तसेच तुमच्या घरी जर गाई असेल तर या दिवशी तुम्हाला गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. या दिवशी गाईची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी गाईला गूळ खाल्ल्याने गरिबी ही संपूर्णपणे निघून जाते, आर्थिक संकट हे दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.